नाशिकरोड मालधक्कामधून चोरीचा टाटा कंपनीचा ट्रक आणि त्यामधील चोरीच्या सिमेंटच्या गोण्या चोरी करणारे गुन्हेगार नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नाशिक रोडमधील मालधक्का येथील दरम्यान पार्किंगमध्ये पार्क केलेला सिमेंटच्या गोण्यांसह टाटा कंपनीचा ट्रक चोरी गेल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अरुण गाडेकर आणि रोहित शिंदे यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी चोरीच्या सिमेंटच्या गोण्या विक्री करण्यासाठी देवळाली गाव सोमवार बाजार येथे आल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून राजू पुंडलिक चंद्रमोरे, सुरेश श्याम कदम आणि रोहन राजू गौड यांना चोरीच्या ट्रक मालासह ताब्यात घेतले आणि त्यांच्या ताब्यातून एकूण पाच लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी माल धक्का रोड जो आहे, तर त्या ठिकाणी एक ट्रक आणि त्यातील ज्या सिमेंटच्या गोण्या आहेत त्या चोरी संदर्भात तक्रार नाशिकरोड पोलीस स्टेशनला दाखल होती. त्या अ, तक्रारीच्या अनुषंगाने अ, पोलीस हवालदार पाटील हे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील हे तपास करत होते. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकातील कामकाज करणारे अ, पोलीस शिपाई अरुण गाडेकर व पोलीस शिपाई रोहित शिंदे यांना माहिती प्राप्त झाली की चोरी गेलेला ट्रक व त्यातील सोन्या अ, सिमेंटच्या ज्या गोण्या आहेत या गोण्या अ, देवळाली गाव सोमवार बाजार या ठिकाणी विक्री करण्याकरिता येणार आहेत अशी अ, माहिती काही संशयित इसम येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने अ, पोलीस हवालदार पाटील अ, व गुन्हे शोध पथकाचे सर्व अंमलदार हे समक्ष त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांनी सापळा राहून शिताफीने ते अ, गाडी आणि तसंच जे तीन संशयित इसम यांना ताब्यात घेतलं. त्या संशयित संशयित इसमांपैकी राजू पुंडलिक चंद्र मोरे, त्यानंतर सूरज श्याम कदम व रोहन राजू गौंड असे तिघ जणांना ताब्यात गेलं आणि या तिघ जणांच्या ताब्यातनं जवळपास म्हणजे एक अ, टाटा कंपनीचा अ, ट्रक एम एस सतरा सी बासष्ट सत्तेचाळीस पाच लाख रुपये किमतीचा व अल्ट्राटेक कंपनीच्या बत्तीस सिमेंटच्या गोण्या अ, बारा हजार म्हणजे असा एकूण पाच लाख अ, बारा हजार रुपयाचा किमतीचा मुद्देमाल हा अ, शंभर टक्के मुद्देमाल हा त्यांनी हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, अ, परिमंडळ दोन श्री संदीप काळे सर, तसेच नाशिकरोड पोलीस विभागाचे doctor S P doctor Sachin Bari अ, यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अ, माननीय नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ व अ, गुन्हे अ, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि त्यांच्या टीमनी पूर्ण केलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस उपनिरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी कारवाई केली आहे. सदरच्या कामगिरीबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे यांनी डीबी पथकाचे अभिनंदन केले आहे. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.